नवीन तूर बाजारात येताच जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तुरीचे भाव कमी झाले असून दर गेल्या महिनाभरात १,५०० रुपयांनी घसरले आहेत. परिणामी या महिन्यात 180 रुपये प्रति किलो असलेल्या तुरीच्या डाळीचे किरकोळ विक्रीचे भाव आज 150 रुपयांवर आले आहेत. बाजारात नवीन आवक आणखी वाढल्यानंतर तुरीचे दर आणखी कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यंदा देशातील तुरीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे आणि आयात वाढीवर मर्यादा आहेत. त्यामुळे तुरीच्या भावात पुन्हा चांगली वाढ होऊ शकते, पण त्यासाठी मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल, असा कृषी तज्ज्ञांचा अंदाज आहे. जिल्ह्यातील अकोल्यासह बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नोव्हेंबर महिन्यात सरासरी 10 ते 11 हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. पण मागील 15 दिवसांपासून तुरीच्या भावात सतत घट होत गेली. सध्या तुरीला सरासरी 8,000 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. अकोला बाजार समितीतही दर गेल्या आठवड्याभरापासून 8,500 रुपयांवर स्थिर होते. शुक्रवारी तुरीला किमान 6,005 ते कमाल 9,800 रुपये तर सरासरी 8,000 रुपये भाव मिळाला.